नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना दिनादिवशी सदर काही वाहने प्रभू श्रीरामांचे फोटो असलेले झेंडे गाडीला लावून जात असताना किल्ले दुर्गाडी रोड येथील मुसलमान युवक त्या गाड्यांना अडवून तथा मारतानाचे तसेच भगवे झेंडे तोडून खाली जमिनीवर फेकत होते. तसेच शिवीगाळ करून गाड्या अडवताना दिसले. सदरबाबत बाजारपेठ पोलिसांनी त्यापैकी किती तरुणांवर कारवाई केली किंवा किती जणांना ताब्यात घेतलं? चित्रफितीमध्ये एक पोलीस हवालदार त्या युवकांना थांबवून त्या गाड्या बाहेर काढताना दिसत आहेत. खरं तर या हवालदारांनी दंगल होण्यापासून थांबवण्याचं काम केलंय. अशा परिस्थितीत त्यांचं कौतुक करायचं सोडून आपल्या विभागाकडून त्यांचं निलंबन केलं गेलंय. सदर बाब अतिशय लांछनास्पद आहे. तसेच संपूर्ण कल्याण शहरामध्ये 11 वाजेपर्यंत सकाळी दुकान व हॉटेल बंद होतात, परंतु संपूर्ण मोहल्ल्यातील दुकान व हॉटेल 2 ते 3 वाजेपर्यंत रात्रभर चालू असतात. त्यांच्यावर कारवाई का होत नाही? रात्रीचे मोहल्ल्यात सुरू असणारे धंदे बंद करावे आणि पोलीस हवालदार यांचे निलंबन त्वरित मागे घ्यावं, याकरिता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश सरचिटणीस माजी आमदार शहराध्यक्ष श्री प्रकाश भोईर, जिल्हाध्यक्ष श्री उल्हास भोईर तसेच पदाधिकारी चेतना रामचंद्र, राजन शितोळे, विनोद केने, गणेश चौधरी, सचिन शिंदे, कपिल पवार, संतोष अमृते व कार्यकर्ते यांनी काल बाजारपेठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं. Bureau report, Indian TV news.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.